नमस्कार मित्रांनो, आपण पाहता बुलढाणा सुपरफास्ट, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बुलढाणा शहरामध्ये फार अशी भव्यदिव्य मिरवणूक चालू होती आणि या मिरवणुकीदरम्यान मित्रांनो, या मिरवणुकीमध्ये जसे महिला, वृद्ध, तरुण, मुले, मुली सर्व आनंदाने नाचत होते. कारण 14 एप्रिल हा म्हणजे फार मोठा आनंदाचा दिवस की जे आपले राज्यघटनेचे शिल्पकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपली घटना लिहिली, आपल्या सर्व जनतेला, आपल्या सर्व लोकांना, नागरिकांना गुलामगिरीतून मुक्त केले. या आनंदाच्या उत्साहात सर्व मिरवणुकीमध्ये तरुण, महिला, मुले, वृद्ध नाचत असताना अचानक 5 ते 6 मारेकऱ्यांनी आशुतोष पडघान या युवकाचा निर्घृण चाकू भोसकून खून केला. या युवकाचा चाकू भोसकून खून केला. तर मित्रांनो, हा जो 14 एप्रिलचा हा जो आनंद होता, हे लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं, हे वातावरण दुःखात बदललं मित्रांनो. आणि त्याला ताबडतोब रुग्णालयामध्ये दाखल केले, भरती केले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मित्रांनो, बुलढाण्याचे कर्तव्यदक्ष ठाणेदार नरेंद्र ठाकरे साहेब यांनी 5 ते 6 संशयितांना ताब्यात घेऊन हा खून का झाला, कसा झाला आणि कोणी केला या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याकरता तपास चक्रे अतिशय वेगाने फिरून लावली आहेत आणि सर्व आशुतोषचे जे सर्व मारेकरी आहेत ते लवकरात लवकर गजाआड होतील आणि त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी याकरिता बुलढाणा जिल्ह्याचे ठाणेदार व कर्मचारी तपास चक्रे अतिशय वेगाने फिरवून या तपासाला गती देत आहेत व अज्ञात मारेकऱ्यांना पकडण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या मिरवणुकीला आजपर्यंत अशी घटना बुलढाणा जिल्ह्यामध्ये घडली नाही, परंतु या मिरवणुकीदरम्यान ही घटना घडून या मिरवणुकीला गालबोट लागली. मित्रांनो, अशी दुःखद घटना आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये परत कधी घडू नये याकरिता बुलढाणा सुपरफास्ट न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा व ही घटना परत घडू नये याकरिता या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, मी बुलढाणा सुपरफास्ट न्यूज संपादक अरुणदादा जाधव. तर मित्रांनो, आपल्या परिसरातील अशा नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्याकरता बुलढाणा सुपरफास्ट न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.